तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
आता पुढचा रिपोर्ट आहे राजधानी दिल्लीतून. पंजाब आणि हरियाणामधील शेतकरी उद्या दिल्लीच्या सीमेवर धडक देणार आहेत. शेतकऱ्यांना रोखण्यासाठी केंद्र सरकारनं जोरदार तयारी केली, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांचं आंदोलन modi सरकारचं टेन्शन वाढवणार का, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. पंजाब हरियाणाचे शेतकरी पुन्हा दिल्लीला हादरा देणार. शेतकऱ्यांची वाट रोखण्यासाठी पोलिसांची जोरदार तयारी. ऐन निवडणुकीच्या तोंडावर modi सरकारचं टेन्शन वाढणार? पंजाब हरियाणातील शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा दिल्लीला घेराव घालण्याची तयारी केली. शेतकऱ्यांनी आंदोलनाची घोषणा केल्यापासून हरियाणा आणि पंजाबच्या सिंघू सीमेवर सुरक्षा वाढवण्यात आली. रस्त्यांवर सिमेंटचे बॅरिकेड्स टाकण्यात आले, जेणेकरून शेतकऱ्यांना दिल्लीत प्रवेश करण्यापासून रोखता येईल. तसंच उत्तर प्रदेशला लागून असलेल्या गाझीपूर सीमेवर देखील बॅरिकेड्स उभारण्यात आले. किमान आधारभूत किंमत म्हणजेच एम एस पीसाठी कायदा करणं ही शेतकऱ्यांची सर्वात महत्त्वाची मागणी आहे. याशिवाय स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करणं, लखीमपूर खेरी हिंसाचारातील पीडितांना न्याय मिळावा, आंदोलनात सहभागी शेतकऱ्यांचं कृषी कर्ज माफ करणे, अठ्ठावन्न वर्षांवरील शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन योजना लागू करणं, भूसंपादन कायदा दोन हजार तेरा याच पद्धतीने लागू करण्यात यावा, केंद्र सरकारनं भूसंपादनाबाबत राज्यांना दिलेल्या सूचना रद्द कराव्यात, या प्रमुख मागण्यांसह शेतकरी दिल्लीकडे कूच करणार आहेत. काँग्रेसनं देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधलाय. केंद्र सरकारनं तीन काळे कृषी कायदे रद्द केले, पण संसदेत तशी अधिसूचना जारी केली नाही, असा आरोप खरगेंनी केलाय.
उस वक्त आंदोलन को समाप्त करने के लिए उन्होंने कानून को, तीन काले कानून को सस्पेंड किया, लेकिन उसका नोटिफिकेशन कहां है कि हमने ये रद्द कर दिया, ये तीनों कानून हमने कैंसिल कर दिया, ये अभी तक बाहर नहीं आया। ये modi की चाल है।
एकोणीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या. गुरु नानक देव यांच्या प्रकाश पर्वावर पंतप्रधान मोदींनी तिन्ही कायदे मागे घेण्याची घोषणा केली होती. मोदींच्या घोषणेनंतर अकरा डिसेंबरला शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं होतं. आता ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी पुन्हा दिल्लीच्या दिशेनं कूच करणार असल्यामुळे भाजपची अडचण वाढली आहे. Bureau report, Saam T V news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर साम टीव्ही आज Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण साम टीव्ही या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.